आदित्य ठाकरे आणि हा संजय राजाराम राऊत अजून किती लोकांची बळी घेणार आहेत स्वतःला वाचवण्यासाठी? चव्हाण आणि राजन साळवींनी ना अजूनपर्यंत उद्धव ठाकरे कळलेला नाही. उद्धव ठाकरेंनी जे पाटणकरसाठी केलं ते तुमच्यासाठी करत नाहीये.
उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू आणि जवळचे सहकारी सूरज चव्हाण यांना ईडीने अटक केल्यानंतर उबाठा गटाला चांगलाच धक्का बसल्याचं दिसतंय. कोरोना काळात झालेल्या खिचडी घोटाळ्याप्रकरणी चव्हाण यांना ही अटक झाल्याचं कळतंय. भाजप आमदार नितेश राणे यांनी आपल्या पत्रकार परिषदेदरम्यान सूरज चव्हाणच्या अटकेबाबत मोठी प्रतिक्रिया दिल्याचं दिसतंय. सूरज चव्हाण आणि राजन साळवी यांच्याविषयी बोलताना राणेंनी थेट ठाकरे राऊतांवर निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. नितेश राणे नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
सूरज चव्हाण असो, सुजित पाटकर असो, हे कोणाची माणसं आहेत? मला हे आतापर्यंत <clears throat> हे आश्चर्याची गोष्ट आहे की आपण आजही सूरज चव्हाणला जबाबदार धरतोय, सुजित पाटकरला जबाबदार धरतोय. सूरज चव्हाण हा कोणासाठी फोन करायचा? सुजित पाटकर यांनी खिचडी चोरी कोणासाठी केली? सूरज चव्हाण सकाळची चहा, संध्याकाळचा नाश्ता हा आदित्य ठाकरेच्या शिवाय करू शकतो का? आदित्य ठाकरे आणि हा संजय राजाराम राऊत अजून किती लोकांची बळी घेणार आहेत स्वतःला वाचवण्यासाठी? आणि एक प्रश्न मला उद्धव ठाकरेला विचारायचा आहे की जी ताकद उद्धव ठाकरेंनी पाटणकरला वाचवण्यासाठी, श्रीधर पाटणकरला वाचवण्यासाठी लावली, थेट दिल्ली गाठली, सगळं काय सगळं पणाला लावलं, महाविकास आघाडीची सत्ता सोडण्यासाठी तयार होते पाटणकरला वाचवण्यासाठी, तीच ताकद मग सूरज चव्हाण आणि राजन साळवीसाठी का वापरत नाहीये? मोठा राजन साळवीला काल दोनदा फोन केला आणि सांगितलं की राजन, महाराष्ट्र तुझ्या मागे आहे. मग हाच महाराष्ट्र की हाच फक्त फोन पाटणकरसाठी का केला नाही? मग तेव्हा पाटणकरसाठी आपलं मुख्यमंत्री पद आणि मग थेट दिल्ली गाठू शकतात. मग एक सामान्य शिवसैनिकांसाठी, सामान्य शिवसैनिक आमदारासाठी तीच ताकद आज उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे का वापरत नाहीये? मग आज सूरज चव्हाणला जेलमध्ये का जायला लागतंय? मग श्रीधर पाटणकर किंवा पाटणकर का जेलमध्ये गेला नाही तेव्हा? त्यांनी पण तर नंदकिशोर चतुर्वेदी जो आज पण सापडत नाहीये, ज्यांनी भ्रष्टाचार केला, मोठ्यातल्या मोठ्या कंपनी स्थापन केल्या आणि तो गायब आहे, त्याच्याबरोबर श्रीधर पाटणकरचे व्यवहार सापडले होते, तो श्रीधर पाटणकर आरामात फिरतोय. मग तोच न्याय, तीच ताकद, तीच तोच प्रयत्न उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हा सूरज चव्हाण आणि राजन साळवीसाठी का करत नाही, हा प्रश्न मला आजच्या निमित्ताने विचारायचा आहे. सूरज चव्हाण आणि राजन साळवींनी ना अजूनपर्यंत उद्धव ठाकरे कळलेला नाही. उद्धव ठाकरेंनी जे पाटणकरसाठी केलं ते तुमच्यासाठी करत नाहीये. म्हणून सूरज चव्हाण असेल आणि हा राजन साळवी असतील, ह्यांनी हा प्रश्न खरं म्हणलं तर उद्धव ठाकरेला विचारलं पाहिजे की तुम्ही जेवढी तुम्ही जेवढं पाटणकरला प्रेम करता तेवढं सामान्य शिवसैनिकाला करता की नाही, हा प्रश्न विचारला पाहिजे.
ठाकरेंकडे जे लोक बोलवले आहेत त्यापैकी जवळपास नऊ ते दहा लोक चौकशीच्या फेऱ्यामध्ये आहेत. त्या काळात ठाकरे गटाचं काय होणार?
ठाकरे गटामध्ये फक्त उद्धव ठाकरे आणि पाटणकर एवढंच वाचणार आहेत, बाकी कोण वाचणार नाही. याचं कारण असं आहे की उद्धव ठाकरे ह्या सगळ्यांची राजकीय बळी देण्यासाठी तयार आहे. सगळ्यांना, सगळे नसले तरी चालतील, पण पाटणकर टिकले पाहिजेत, हे उद्धव ठाकरेचं उद्दिष्ट आहे. तर ती ह्यांची दुखती रग आहे, ते लक्षात घ्या. आज खिचडी चोरीमध्ये थेट संजय राऊताच्या मुलीच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेत, भावाच्या अकाउंटमध्ये पैसे, राजाराम राऊतच्या दुसऱ्या मुलाच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत, राजाराम राऊतच्या नातीच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहेत. सुजित पाटकरच्या नंतर संजय राजाराम राऊतच्या कुटुंबाची लोक आता ह्या तुम्हाला पंधरा वीस दिवसामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत. मग मुलगी असू शकते किंवा भाऊ असू शकतो त्याच्यामध्ये. म्हणजे हा किती तडफडून दे, किती ह्याला शिवाशाप देऊन दे, किती ह्याची नसबंदी होऊन दे, संजय राऊतच्या घरातले लोक तुम्हाला येणाऱ्या काही आठवड्यामध्ये जेलमध्ये दिसणार आहेत. त्याला आवडो का नाही आवडो, खिचडी खाल्ली ना, गरिबांची खिचडी खाल्ली. मोठा सकाळी सांगत होता कोविडच्या काळामध्ये कोण कॉन्ट्रॅक्ट घ्यायला तयार नव्हतं म्हणून आम्ही खिचडी, अरे बाबा कॉन्ट्रॅक्ट घेण्यासाठी मग बचत गट वापरायचे होते, महिला बचत गट. महाराष्ट्रात असे का महिला बचत गट आहेत ज्यांनी खिचडी बनवून त्या कामगारांना दिले असते, त्या बचत गटात पण आर्थिक सक्षम झाले असते. त्यासाठी तुझ्या मुलीला आणण्यासाठी तयार गरज नव्हती, तुझ्या भावाच्या नावाने खिचडी खायची गरज नव्हती. आणि पंतप्रधानांनी मणिपूरला जावं, म्यानमारला जावं, अरे पंतप्रधानांनी जिथे जावं पंतप्रधान जातील. तुझ्या डोंगणात खरंच ताकद असेल, तू खरंच राजाराम राऊतचा मुलगा असेल ना, तर जाऊन पत्राचालमध्ये जाऊन एक छोटीशी महाआरती तरी कर बावीस तारखेच्या नावाने.
तुला काय तुझी अवस्था करून तुझ्या तुला कायम स्वरूपी वनवासात पाठवतील ना हे तिकडचे लोक बघ जरा. म्हणून पंतप्रधानांवर टीका करण्याची तुझ्यासारख्या खिचडी चोरची लायकी नाही.